बरोबर मित्रांनो, आपण कल्याण स्टेशन आले आणि सर्वात पहिले तुम्हाला जय शिवराय मित्रांनो. आणि आता आपण गाडी आता लोडिंग करायला लावली आहे आणि जय स्टँडिंगच्या इथे आपण गाडी लावली आहे द्वारकादासमध्ये. आणि आपल्याला भरायचे आहे प्लाऊड, बघू शकता. आणि लोड मित्रांनो अठराशे के जी आपल्याला लोड भरायचं आहे. आणि रस्ता तर भरपूर खराब आहे आणि आपण जाणार आहे अर्नाला, विरारच्या पुढे अर्नाला लागतं, आपण तिथे जाणार आहे. आणि हे बघा, ते मामा आता प्लॉट टाकायला घेतलं. आणि बरं आहे पाऊस नाही आज. पाऊस जास्त असला मित्रांनो खड्डे पण दिसून येत नाही, एवढे मोठे मोठे खड्डे पडले आहेत. आणि आपली अजून गाडी लोडिंग केली आहे, एवढी अजून माल यायचं बाकी आहे, कारण की जे पट्ट्या लागते त्या पट्ट्या आल्या नाही. समोरून गाडी येणार होती, ती गाडी बंद पडली आहे आणि आता ती क्रॉसिंग करून येणार होते. एक दीड तास गेला आहे आपला आणि गाडी लोडिंग झाली आपली. आणि हे बघा साईडला आपल्यासोबत ते मामा येणार आहेत गाडी खाली करायला आणि ते खाली करून तिकडून तिकडे निघून जाणार आहेत. चला जाऊया जरा पटापट. आणि आता आपल्याला मित्रांनो साधारण पावणे दोन झाले. आपण आलो होतो सकाळी साडे दहा वाजता. हे बघा ट्रॅफिक बघू शकता मित्रांनो. आता आपण बरोबर कल्याण स्टेशनला आहे आणि इथे ट्रॅफिक बघून तुम्ही पण हैराण होईल. आणि इथे मेट्रोचं काम चालू आहे आणि सर्व ठिकाणी कामे चालू आहे, त्यामुळे भरपूर ट्रॅफिक आहे मित्रांनो. निघूया जरा फटाफट जसं होईल तसं. आणि भरपूर मित्रांनो भरपूर आपल्या इथं पण वेळ गेला आहे आपल्याला मित्रांनो. इथूनच अडीच वाजायला आल्या इथं, अडीच पावणे तीन झाले आपल्याला इथेच. तिकडे पोचणार कधी? जर आपल्याला साडेपाच सहा वाजता तिकडे पोचायला. हे ट्रॅफिक निघता निघता हे असंच. चला जसं होईल तसं आपण निघूया जरा पटापट. जेवढं लवकर पोचू तेवढं लवकर आपली गाडी खाली होईल. मित्रांनो पाऊस नसला तर अतिउत्तम, नाही तर आपण लटकून जाऊ तिकडे, कारण की साठ प्लाऊड आपल्या गाडीमध्ये भरले आहेत. साठ प्लाऊड आणि जे पट्टे असतात ते आहेत आणि माणूस फक्त एकच सोबत आले. पण आपण जाऊ पुढच्या दिवसाला. आणि बरोबर आता आपण आहे भिवंडी बायपासच्या मागे आहे आपण, रांगरोलीच्या इथे. पुढे आपल्याला मुंबई नाशिक हायवे लागेल, पण आपण स्ट्रेट जाणार आहे. स्ट्रेट जाणार बघू कोणता रोड पकडायचा, डिसिजन घेऊया. कारण की मध्ये आपण तिलेरच्या दमनला जाताना तिलेरच्या रोडवरनं गेलो होतो तर कामे चालू होती, त्यामुळे भरपूर प्रॉब्लेम आला होता.
बघा आता आपण बरोबर आहे साईबाबा मंदिरच्या इथे. हे बघा, ओम साईराम मित्रांनो. चला साईबाबाचं नाव घेऊन आता आपण निघूया जरा बरं दमादमानं, कारण की भरपूर आम्ही एकटा माणूस एवढं अठराशे किती खाली करणार, वरती चढवायचं आहे. त्याला पहिले बोलणार आहेत गेले गेल्या पहिले खाली करून ठेव तुझा तू, नंतर निघून जा. हा ना, एकदम हालत पूर्ण मित्र बेकार होणार आहे बघायला गेलं तर. आणि आता आपण आहे बरोबर आता कल्याण नाक्याला. पूर्ण आपल्याला आता राईट मारलं तर आपला वाडा रोड आहे, लेफ्ट मारला तर आपण अंजूर फाट्यावरून कामंद रोड पकडत येतो. आपण मित्रांनो वाडा रोडने नकोच, वाडा रोड भरपूर खराब झाला आहे, तिलेरचा रोड. आपण लेफ्ट मारून खारबाव रोड कामंद रोड करून जाऊया, कारण की रस्ता बेस्ट आहे आणि सर्व सोयी सुविधा आहेत. आणि तिलेरच्या रोडला मित्रांनो काहीच नाही आहे, पूर्ण जंगल एरिया आणि रस्ता काम चालू असल्यामुळे कधी पण ट्रॅफिक होते. राईट मारला तर हे जाईल वाडा साईडला आणि लेफ्ट मारला आपण हे अंजूर फाट्यावरून आपण खारबाव कामंद रोड पकडू. आणि आता मित्रांनो आता दहा पंधरा मिनिटामध्ये आपण अंजूर फाट्यावर पोचू. ट्रॅफिक तर आज काही मित्रांनो वाटत तर नाही आहे, तरी आपण जाऊ आलो आलो चला, जसं होईल तसं जाता येईल. बघायला आलं मित्रांनो आपल्याला भरपूर उशीर पण झाले आणि जेवण पण नाही केलं दोघांनी, त्यांनी पण नाही मी पण नाही जेवण केलं. त्यांना बोललो आपण काहीतरी पुढे गेल्यावर थंड बिंड घेऊ आणि जसं टाईम भेटेल तसं आपण काहीतरी नाश्ता करूया. बरोबर आता आपण आलोय पुढे आणि आता आपला एक दीड किलोमीटरवर आपला राईड घ्यायचा आहे. कामतघर रोड आहे आणि पुढे गेल्यावर आपल्याला अंजूरपाड्याच्या पहिलेच एक किलोमीटर पहिले आपण राईड घेऊया इथूनच, कारण की हा रस्ता डायरेक्ट कामंद रोडला निघतो. आणि पुढून आपल्याला गेलो आपण राईड गेला तर अंजूरपाड्याला ट्रॅफिक पण बोलू शकतो आपण, इथूनच जाऊया. आणि हे गाडीवाले थांबायला बघत नाही बघा. बापरे बाप मित्रांनो, हे बघा एवढा मोठा प्लेट पूर्ण बेंड झाला आहे मोठा लोडिंग गाडी जाऊन. जर एखादी छोटी गाडी रात्री आली का समजून जायचं तुझा काम निघाला समज, एवढं आतमध्ये गेला इथं प्लेट. आणि हे बघा याला आताच मध्ये नाही. ते मित्रांनो सकाळपासून आपण तीन चार तास थांबलो तेव्हा आपली गाडी भरून निघालो आणि परत इथं मधून काहीतरी अडवाले. जेव्हा मित्रांनो कुठं घाई असते जायची तर काही ना काही मध्ये नेत असतं. आणि हे बघा इथून पटापट निघूया जरा आता. रॉंग साईडून टाकले असते पण मित्रांनो ट्रॅफिक नको व्हायला म्हणून आपण जर थांबूया दोन तीन मिनिटं, काही होत नाही थांबल्याने. तर आणि हे बघा मित्रांनो ट्रॅफिक, हे तुम्हाला ट्रॅफिक एनी टाईम कधी पण या तुम्हाला बघायला भेटेल. हा आहे खारबाव कामंद रोड. नाही तर नेहमी मोठ्यांना गाड्या मित्रांनो. इथून पुढे मित्रांनो खूपच रस्ता खराब आहे आणि या रस्त्यामुळेच खूप टाईम जातो. आणि साधारण आपल्याला इथून एकोणीस किलोमीटर हायवे आहे, मुंबई अहमदाबाद हायवे. तिथून आपल्याला चांगला रस्ता लागेल. आणि बघायला गेलं तर पुढे खारबाव सोडला की रस्ता इतका खराब आहे की ज्याने कामन पर्यंत खूपच, आणि चिंचोटी फाट्यावरून आपल्याला राईट घ्यायचं आहे. मित्रांनो आता साडेतीन वाजले आणि भूक पण भरपूर लागली आणि तिकडे पोहोचणे पण गरजेचं आहे वेळेवर. जेवायला गेलो तर आपला अर्धा तास कुठेच जाणार नाही आणि त्यासाठी आपण इथं थांबलो आहे छोट्याशा शॉपवर आणि तिथे येऊन आपण कोल्ड्रिंक पिणार आहे थंडा आणि तसंच निघूया पटापट. बघू आता मामाला पटापट थंडा आणायला. थंड आल्यानंतर थोडं बरं वाटेल जरा पोटाला आणि मस्त कोल्ड्रिंक पिऊन इथला निघूया. आणि मामाला घेऊन एनर्जी स्ट्रिंग एक एक स्ट्रिंग पिऊन इथला निघूया. चला तर घेतली आता निघूया. चला आता तर पुढचा आपण प्रवास करूया. जास्त थांबून काही जमणार नाही आपल्याला, चालूमध्येच आपण पिऊया. आणि मित्रांनो बघू शकता व्ह्यू एक नंबर आहे मित्रांनो बघायला गेलं तर भारी. आणि पुढे आता आपण खारबाव आपल्याला लागेल आणि बरोबर आता आलो आपण, छोटीशी नदी आहे खारबावच्या इथे. आणि हे बघा बरोबर इथून एक किलोमीटर आता खारबाव लागेल आपल्याला. लेफ्ट आणि राईट हाताला बघू शकता तुम्ही. कसं वाटलं मित्रांनो, एक नंबर ना. पुढे आता आपण जाऊया फटाफट आणि समोर त्यांना कॉल पण करूया, कारण की ते कामगार निघून जायचं आहे. ॲक्च्युअली खाली करायला तर आपल्यासोबत आहेच, पण ॲक्च्युअली ते लोक लावलं तर आपलं वांदे होऊन जातील, म्हणून जर आपण पोचूया लवकर, कारण की ते साडे सहा साडेसहा वाजेपर्यंत निघून जातील. आणि सकाळपासून आपण लवकर निघलो होतो, पण ॲक्च्युअली झाला असा की मटेरियल लेट आल्यामुळे आपल्याला एवढा टाईम झाला इथेच. आणि बरोबर आता आपण खारबापर्यंत इथं पोचलो आहे. आणि हे बघा मित्रांनो, इथून रस्ता बघू शकता. हे बघा रस्ता आहे का आपण शेताचा रस्ता आहे तेच काही समजत नाही, एवढे मोठे मोठे खड्डे पडलेत. बघू शकता मित्रांनो व्ह्यू एकदम फुल एकदम भारी आहे बघायला. आणि इकडे बघा शकता सगळ्या आजूबाजूला मस्त एकदम. आणि आपण लवकरात लवकर जरा पोहोचूया तिकडे. टाइम पण आपल्याला इथे चार वाजायला आले आणि साधारण आपल्याला दीड तास अजून लागणारच आहे. आणि आपण बरोबर आता मालवडीचा टोल नाका आहे त्या मालवडीपर्यंत आपण आलो आहे. आणि धनबाद बरं झालं हा टोल नाका बंद झाला, कारण की रस्ता तर पहिलेपासून असेच होते ना, अजूनपर्यंत तसेच आहेत. ते टोल नाकावर उगाचच खाली आपला पैसे द्यायचे आणि रस्ते तसेच भेटायचे आपल्याला. तर मित्रांनो, दोन वेळा टोल नाका बंद होऊन परत चालू केला होता, पण भरपूर मोर्चा निघाल्यानंतर हा टोल नाका बंद करायला भाग पडला. आणि मित्रांनो, आपण आंजरपाडा सोडला की यानंतर या रस्त्याला काही ट्रॅफिक मिळत नाही, खाली एवढाच का रस्ता खराब आहे. पण बघायला गेलं तर बेस्ट रस्ता आपला तिलेरचा आहे, पण त्या रस्त्यावरून जाणं शक्य नव्हतं. गाडीमध्ये लोड पण आणि काँक्रिटीकरणचं काम चालू आहे तिलेरच्या रोडला. आणि मध्ये गेलो होतो तर मी दोन तास फसलो होतो त्या ट्रॅफिकमध्ये. आणि ज्या मित्रांनो ज्या गुजरातवरून येणाऱ्या गाड्या आहेत ते मोठे मोठे, ते सर्व गाड्या कसं शॉर्टकटचा वापर करतात आणि त्या रस्त्यामध्ये आले की मित्रांनो भरपूर ट्रॅफिक होऊन जाते, कारण की तो ॲक्च्युली रोड आहे बघायला गेलं तर खूप छोटा पण आहे व शॉर्टकट पण आहे. आणि या रस्त्यामध्ये मित्रांनो कसं कामंद रोड हा रस्त्यावर आपल्याला काही पण हेल्प मिळू शकतो आणि तिलेरच्या रोडवर आपण गेलो तर काही आपल्याला हेल्प पण मिळणार नाही आणि पाणीसुद्धा मिळणार नाही, कारण की त्या रोडला काही आहेच नाही. आणि येणाऱ्या गाड्या त्या भरधाव स्पीडने आलेल्या असतात, मोठे कंटेनर झाले, बाहेरच्या गाड्या झाल्या. आणि रस्ता मित्रांनो आता काम चालू असल्यामुळे खूप अवघड पण झाले त्या रस्त्याला जाणं, कारण की मी दोन वेळा गेलो, दोन चार वेळा मी फसून गेलो. मग त्यावेळेला मी तो विचार केला की त्या मार्गाने आपण जाणारच नाही, रस्ता किती काही खराब असो आपण याच रस्त्याने जाणार, कारण की भरलेली गाडी काही प्रॉब्लेम आला काही झाला तरी आपण थोडीफार आपण कोणातरी हेल्प मागू शकतो, पण त्या रस्त्यावरून आपल्याला हेल्प मागणे शक्यच नाही मित्रांनो. बरोबर मित्रांनो, आता आपण सिलोत्तरच्या मागे आहे आणि हा आहे खारबाव कामंद रोड. आणि पुढे आपल्याला लागणार आहे चिंचोटी फाटा. चिंचोटी फाट्यावरून आपल्याला राईट घ्यायचं आहे ते डायरेक्ट अहमदाबाद हायवेला आणि आपण अर्नाळामध्ये जाणार गाडी खाली करायला. हे बघा, इथे फ्लावरचं काम चालू असल्यामुळे इथे तर भयंकर रस्ता मित्रांनो खराब झाला आहे, कारण की वन साईडच चालू आहे इथे, मधील दुभाजक पण टाकले त्यांनी.
जी लेफ्ट हाताला लाईन दिसते ती त्याने पूर्णच्या पूर्ण बंद करून टाकले आहे आणि वन साईडच चालू आहे. आणि रस्ता ब्रिजच्या मुळे खूपच खराब झाले, कारण की ज्या येणाऱ्या मालवाहतूक मोठ्या कंटेनर आहेत त्या सर्व खालून वरतून चढून सर्व रस्ता चिखल चिखल करून टाकले. आणि मित्रांनो, बघायला गेलं तर या रस्त्यावर कार चालवणं खूप अवघडच आहे, कारण की कुठे गाडी लागेल काय होईल ते सांगता येत नाही या रस्त्यावर. आणि हा ब्रिज सात आठ किलोमीटरचा रा राहणार असं वाटतंय, कारण की आपण दोन अडीच किलोमीटर आलो आहे तरी ते फ्लायओव्हरचे कॉलम आहेत ते संपत नाही. ॲक्च्युली या साईडून तर त्या साईडला जाण्यासाठी बहुतेक सात आठ किलोमीटरचा फेरा.